नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व PM किसान योजना या दोन्ही योजनेसंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार असल्याची चर्चा आहे. खरंच नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार का? वाढ होणार असेल तर किती रुपयांनी वाढ होणार? याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कोणत्या तारखेला येणार? PM किसानचा पुढचा हप्ता कोणत्या तारखेला येणार? शेतकऱ्यांच्या सगळ्याच कमेंटचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे की नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आणि PM किसानचा पुढील हप्ता कोणत्या तारखेला येणार आणि किती रुपयांचा येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न, महायुती सरकारनं निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली आम्ही करणार असं त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे माझं सरकारला एक महत्त्वाचं आवाहन आहे, फडणवीस साहेब, आता तुम्ही मुख्यमंत्री होत आहात आणि तुम्ही जी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, तुम्ही जे शेतकऱ्यांना वचन दिलेलं होतं ते वचन तुम्ही पूर्ण करा. ज्यामध्ये तुम्ही सांगलं होतं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये 6000 रुपयावरून आम्ही ती योजना 9000 रुपयाचे करणार आणि शेतकऱ्यांना वार्षिक जे काही ती 6000 रुपये भेटत होते ती आम्ही 9000 करणार आणि जे हप्त्याला शेतकऱ्यांना 2000 रुपये भेटत होते ती आम्ही 3000 रुपये करणार, अशा पद्धतीचं फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे आता वचन पूर्ण करण्याची वेळ आता सरकारवर आलेली आहे. त्यामुळे असे सुद्धा चर्चा येत आहेत की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. परंतु माझी एक महत्त्वाची एक माहिती शेतकऱ्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करतोय की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता याच महिन्यामध्ये येणार आहे, तो 100% येणार आहे आणि नमो शेतकरीचा आणि PM किसानचा हे दोन्ही हप्ते एकत्रच येणार आहे आणि याच डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये येऊ शकतो. परंतु आता हे सरकार निधीमध्ये वाढ करतं का नाही करतं हे सुद्धा पाहणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु मला तरी असं 80% वाटतं की या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे, कारण की शेतकऱ्यांचा खर्च वाढलेला आहे. परंतु PM किसानच्या निधीमध्ये वाढ होणार का नाही होणार असं अधिकृतरित्या शासनाच्या माध्यमातून कोणतंही अपडेट केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेसंदर्भात सांगण्यात आलं नाही. परंतु नमो शेतकरी योजनेसंदर्भात महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं होतं. त्यामुळे या सरकारला त्यांचा जाहीरनामा पूर्ण करावाच लागेल आणि हा जाहीरनामा पूर्ण नाही केला तर शेतकऱ्यांच्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल. कोणतंही एक सरकारला करावं लागणार आहे. जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा निधी जर वाढला, एकंदरीत आपण जर पाहिलं तर जवळपास 3000 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारला सहाव्या हप्त्यासाठी करावी लागेल आणि 3000 रुपयाची तरतूद केल्यावर राज्यातील 90,50,000 शेतकऱ्यांना प्रत्येकी 3000 रुपयाचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि हे सगळे पैसे म्हणजे सहावा हप्ता 3000 रुपयाचा आणि PM किसानचा 19वा हप्ता 2000 रुपयाचा, एकूण 5000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, याच्यासाठी शेतकऱ्यांना महत्त्वाची अशी कामंसुद्धा काही करायची आहेत. त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचे लँड रेकॉर्डचे प्रॉब्लेम आहेत, काही शेतकऱ्यांचे आधार सीडिंगचे प्रॉब्लेम आहेत आणि काही शेतकऱ्यांचे eKYCचे प्रॉब्लेम आहेत. सर्वात पहिला प्रॉब्लेम घेऊयात eKYCचा. आता भरपूर शेतकरी म्हणत आहेत की दादा, आम्ही PM किसान महासन्मान निधी योजनेची KYC केलेली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीचे पैसे येत नाहीत, त्यामुळे आम्ही नमो शेतकरी योजनेची KYC करावी का का नाही करावी, किंवा आम्ही नमो शेतकरीची KYCच केली नाही. मग त्या शेतकऱ्यांना मी स्वतः सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांनी PM किसानची KYC केलेली आहे त्यांना नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करण्याची आवश्यकता नाही, कारण की आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीसाठी PM किसानचेच लाभार्थी पात्र ठरवलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर PM किसानची KYC केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करायची गरज नाही, हे मात्र तुम्ही ध्यानात ठेवा. तर मित्रांनो, दुसरा प्रॉब्लेम तो खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे आधार सीडिंग. आतापर्यंत अजूनही तुमच्या खात्याला जर आधारला बँक खातं लिंक नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर करून घ्या, कारण की शासनाचे सगळे पैसे आधार लिंक बँक खात्यामध्ये इथून पुढे DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. PM किसानचे सुद्धा त्याच पद्धतीने जमा होत आहेत, नमो शेतकरीचे सुद्धा त्याच पद्धतीने जमा होत आहेत. हे सगळे पैसे तुमच्या आधार खात्यामध्ये लिंक होत आहेत. त्यामुळे कदाचित तुमचा आता याच्या अगोदर आधार लिंक असेल, परंतु आता खातं बंद झाल्यामुळे आधार DBT जे काही लिंक होतं ते तुमचं अनलिंक किंवा इनॅक्टिव्ह झालं असेल, ते जर तुम्हाला ॲक्टिव्ह करायचं असेल तर तुम्हाला आधार लिंक किंवा बँकेमध्ये जाऊन ती तुम्हाला लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जर जमत नसेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये खातं उघडून घ्या, कारण की ते 24 तासामध्ये NPCIला कनेक्ट होतं. आणि तिसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे लँड रेकॉर्ड. लँड रेकॉर्ड तुमचा प्रॉब्लेम नो असेल तर लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो यस करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरीचा 6वा हप्ता, PM किसानचा 19वा हप्ता, हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत आणि डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे, कारण की कालावधी ह्या पुढच्या हप्त्याचा सुरू झालेला आहे. डिसेंबर नोव्हेंबरपासूनच हे कालावधी सुरू झालेला आहे. आता आचारसंहिताही संपलेली आहे आणि फक्त शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा लागलेली आहे या दोन्ही हप्त्याच्या एकत्र येण्याची. तर मित्रांनो, तुमच्या जर याच्या संदर्भात काही कमेंट असतील, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंटचे, तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. धन्यवाद.